मेळघाटचे आमदार केवलराम काळे यांची आदिवासी विकास महामंडळाच्या संचालकपदी नियुक्ती. मेळघाट मतदारसंघाचे भाजप आमदार केवलराम काळे यांची आदिवासी विकास महामंडळ नाशिकच्या संचालकपदी पुन्हा एकदा बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीमुळे काळे यांनी सलग चौथ्यांदा संचालकपदी स्थान मिळवलं आहे. महामंडळाच्या संचालकपदाची निवडणूक 14 नोव्हेंबर रोजी होणार होती. या निवडणुकीसाठी धारणी व चिखलदरा तालुक्यातील एकूण 33 सहकारी सोसायटीच्या प्रतिनिधींना मतदानाचा अधिकार होता. या मतदारसंघातून 3 उमेदवार आमदार केवलराम काळे, जिल्हा बँकेचे संचालक जयप्रकाश पटेल आणि तोताराम धांडे यांनी नामांकन दाखल केलं होतं. मात्र मतदानाआधीच जयप्रकाश पटेल आणि तोताराम धांडे यांनी नामांकन मागे घेतल्याने काळे यांचा एकमेव अर्ज राहिला आणि त्यामुळे त्यांची निवड बिनविरोध घोषित करण्यात आली. केवलराम काळे यांनी या पदावर 2 वेळा बिनविरोध आणि 2 वेळा मतदानातून विजय मिळवला आहे. आदिवासी समाजाच्या विकासासाठी त्यांनी केलेले काम आणि संघटन शक्तीच्या बळावर ते पुन्हा एकदा या पदावर विराजमान झाले आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक या महामंडळावर या निवडणुकामध्ये मी अविरोध निवडून आलो आणि 1998पासून मी सतत संचालक या पदावर निवडून येत आहो आणि धारणी आणि चिखलदराच्या सेवा सहकारी सोसायटीचे सर्व सभासद आणि प्रतिनिधी यांनी माझ्या त्यावर पूर्ण विश्वास टाकून समर्थन करून त्यांनी मला अविरोध निवडून आणलं आणि या निवडून आल्याबद्दल मी सर्व अगोदर मी त्यांच्या सर्व प्रतिनिधींना, सभासदांचा मी हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो त्यांना. आणि आता संचालक मंडळावर झाल्यावर बनल्यानंतर शेतकऱ्यांना कसं त्यांना शासनाच्या माध्यमातून, आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून आदिवासी शेतकऱ्यांना कसा फायदा होईल, त्यांना कसं उपाययोजना करता येईल आणि विविध प्रकारचे जैविक खेती, सेंद्रिय खेती आणि जैविक नैसर्गिक खेती करणं कसं करावं, आधुनिक पद्धतीने त्यांनी कसं करावं, अशा पद्धतीने आम्ही त्यांना आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून मी त्यांना प्रयत्न राहील. आणि आदिवासी शेतकऱ्यांना त्यांचा शेती उपज माल म्हणजे ज्वारी आहे, सोयाबीन आहे, उडीद आहे, मका आहे, जे काही उपज माल आहेत त्यांना कसा भाव मिळेल त्यासाठी माझे सतत प्रयत्न राहील.